नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, पुण्याच्या शिवाजीनगरमध्ये मॉडेल कॉलनीच्या परिसरात साडेतीन एकरची प्राईम लोकेशन, मोक्याची जागा आहे आणि ही जमीन आज पुण्याच्या राजकारणाचं केंद्रबिंदू बनली आहे. जमीन जैन समुदायाची असून तिला गोखले कन्स्ट्रक्शनच्या घशात घालण्याचे आरोप आधी काँग्रेसचे, पण आता शिंदे सेनेचे नेते Ravindra Dhangekar करतायत आणि हे आरोप bjp चे नेते सध्या केंद्रीय राज्यमंत्री असलेले Murlidhar Mohol यांच्यावर होत आहेत. दुसऱ्या बाजूला जैन समाज आणि स्वतः गुरुदेव आपल्याच ट्रस्टींच्या विरोधात रस्त्यावर उतरले. जैन मुनींची संस्थेच्या ट्रस्टींना खडे बोल सुनावतानाची व्हिडिओ देशभरात व्हायरल झाली. बाहेरून पाहताना हा मुद्दा फक्त जमिनीचा वाटतो, पण थोडंसं ध्यान देऊन पाहिलं तर कळतं की या मुद्द्यात अतिशय गंभीर आणि मोठा विषय लपलेला आहे. देशभरातल्या धार्मिक संस्थांच्या जमिनी कशा लाटल्या जातात, विशेष करून या प्रकरणात ट्रस्टी आणि विकासक यांनी कशा प्रकारे मंदिराला काढून जमीन हडपण्याचा प्रयत्न केला. या जमिनीच्या वादात धंगेकरांना मैदानात उतरवून Eknath Shinde ंनी Devendra Fadnavis आंना कचाट्यात पकडण्यासाठी कसा गेम खेळलाय याविषयी बोलणं आता समाजासाठी आणि राजकारण समजून घेण्यासाठी अति आवश्यक झालेलं आहे. वादग्रस्त जमिनीची मालकी हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्टकडे आहे. याची स्थापना भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी एकोणीसशे एक्केचाळीसला झाली. ट्रस्टच्या काही सदस्यांनी विचार केला की पुण्यात देशभरातून वेगवेगळ्या राज्यांमधून मुलं शिक्षण घेण्यासाठी येतात, तर त्यातल्या काही गरीब आणि गरजू मुलांना शहरात राहण्यासाठी जागा मिळावी यासाठी ट्रस्टींनी मिळून पहिल्यांदा फर्ग्युसन कॉलेज रोडवर हॉस्टेल सुरू केलं. पुढे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे चोपन्नला ट्रस्टने स्वतःला भारतीय कायद्यानुसार बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट एकोणीसशे पन्नासनुसार रजिस्टर्ड म्हणजे नोंदणीकृत करून घेतलं. पुढे एकोणीसशे साठला हे बोर्डिंग आज आहे त्या जागेवर हलवलं गेलं आणि तेव्हापासून ते आजपर्यंत तब्बल पासष्ट वर्ष झाली आहेत. प्रत्येक वर्षी जवळपास दोनशे तीस विद्यार्थ्यांना राहण्यासाठी जागा पुण्यात ही ट्रस्ट देते. पण मागच्या वर्षी सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसला या संस्थेचे अध्यक्ष चकोर डोशी आणि यांचे चिरंजीव व या संस्थेचे ट्रस्टी चिराग डोशी आणि यांच्यासोबत इतर ट्रस्टींनी मिळून निर्णय घेतला की हॉस्टेलची इमारत कमकुवत झाली आहे, वेळेनुसार सुखसुविधाही नाही आहेत, तर येणाऱ्या मुलांसाठी म्हणून इमारत पुन्हा आणि भव्य बनवावी लागेल हा ठराव मंजूर करण्यात आला. पण हे करण्यासाठी कोट्यावधी पैसे लागतील जे आपल्याकडे नाही आहे, तर कुठल्या तरी कन्स्ट्रक्शन कंपनीला बोलावून त्याला यात भागीदार बनवूयात. याने हॉस्टेल तर तयार होईलच, पण कंपनीद्वारे काही कोट्यावधी रुपये ट्रस्टच्या खात्यातही येतील. हा विचार केल्यानंतर ठरल्याप्रमाणे वीस डिसेंबरला म्हणजे ठराव मंजूर केल्याच्या तीन दिवसांतच ट्रस्टद्वारे टेंडर काढण्यात आलं. जागा विकत घ्यायला तीन कंपन्या आल्या. त्यात पहिली राजनेकर, दुसरी बजेकर आणि तिसरी गोखले. या तिघांपैकी सर्वात जास्त तीनशे अकरा कोटींची बोली लावून gokhale construction सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला हा टेंडर जिंकला. आणि इथूनच ट्रस्टी आणि विकासक यांच्यातला खरा गेम सुरू होतो. टेंडर जिंकल्यानंतर ट्रस्टी आणि गोखले कन्स्ट्रक्शनने एक आराखडा सार्वजनिक केला होता. त्यात त्यांनी सांगितलं होतं की साडेतीन एकर म्हणजे दीड लाख चौरस फूट जमीन आहे, त्यापैकी एकावन्न हजार चौरस फूट जमीन हॉस्टेल बनवण्यासाठी वापरण्यात येईल आणि उर्वरित जागा विकासकाला खाजगी प्रोजेक्टसाठी वापरता येईल, ज्यातून जवळपास दोन ते तीन हजार कोटींचा फायदा गोखले कन्स्ट्रक्शनना होणार होता. पण या जमिनीवर काम सुरू करण्याआधी राज्याचे चॅरिटी कमिशनर म्हणजे धर्मादाय आयुक्त यांची परवानगी घेणं आवश्यक होतं, कारण ही जमीन डोशींची खाजगी मालमत्ता नव्हती तर ट्रस्टच्या मालकीची होती. पण जानेवारीनंतर जसा व्यवहार झालाय त्याला पाहून असं वाटतंय की डोशी हॉस्टेलच्या जमिनीला आपल्या बापजाद्यांची जमीन समजत होते. धर्म तर नष्ट केलाच, पण सरकारला मूर्ख बनवण्यापर्यंत जाऊन पोचले, कारण त्यांनी काढलेल्या टेंडरनुसार ही जमीन हॉस्टेलची म्हणजे हॉस्टेल चालवण्यासाठीच ट्रस्टने ही जमीन विकत घेतली होती. gokhale construction आणि ट्रस्टमध्ये जी डील झाली आहे तीही हॉस्टेलच्या जमिनीचीच झाली आहे, पण मुळात ही जमीन हॉस्टेलची नाहीच आहे.
जेव्हा ट्रस्ट स्थापन झाली आणि जमीन विकत घेण्यात आली तेव्हा सर्वात पहिल्यांदा या जमिनीवर जैन मंदिर बांधण्यात आलं होतं, ज्याला गुजराती भाषेत दरासर म्हणतात. आणि मंदिर बांधलं आहे तर मूर्तीची प्राणप्रतिष्ठाही झाली. म्हणजे ही जमीन भगवान महावीर यांची आहे. आणि उर्वरित जमिनीवर ट्रस्ट दवाखाना, शाळा, हॉस्टेल किंवा गौशाळा अशा कोणत्याही सुविधा उपलब्ध करून देत असेल तर ती भक्तांची सेवा असते. अशा जमिनीला सेवाभूमी म्हणतात. आणि एकदा का तुम्ही जमीन देवाला अर्पित केली, त्यातला एकही इंच विकण्याची परवानगी कोणालाही नसते. आणि हे फक्त जैन धर्मात नाही तर सनातन धर्माचं मूळ आहे. पण ही झाली धार्मिक बाजू. भारतीय कायदा मंदिराची जागा विकण्याची परवानगी ट्रस्टला देतो, पण त्यासाठी एक अट पाळावी लागते. बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट एकोणीसशे पन्नासचा सेक्शन छत्तीस एक सांगतो की मंदिराची जमीन विकायची असेल तर धर्मादाय आयुक्त यांची परवानगी लागते आणि ती फक्त दोन नियमांवर मिळू शकते. त्यातलं पहिलं, जमिनीवर धार्मिक स्थळ असेल तर ते जागृत नसावं, म्हणजे दशकांपासून त्या मंदिरात पूजा झाली नसावी. पण या जमिनीवरल्या जैन मंदिरात रोज विद्यार्थी, समाजातले ज्येष्ठ नागरिक त्या मंदिरात येत असतात, म्हणजे मंदिरातली देवता जागृतच आहे. मग दुसरा नियम, तरीही मंदिराची जमीन विकायची असेल तर ट्रस्टींसकट समाजातले ज्येष्ठ नागरिक, माजी विद्यार्थी आणि जैन मुनी यांना सोबत घेऊन निर्णय घ्यावा लागेल. पण यात डोशेंना हे चांगलं कळत होतं की याविषयी जैन मुनींना विचारलं तर हे पाप करण्याची परवानगी ते कधीच देणार नाही. तर मग करायचं काय? इथे चकोर डोशींनी थोडंसं आपलं डोकं लावलं. जो आराखडा आपण धर्मादाय आयुक्तांना पाठवतोय त्यातून मंदिरालाच गायब करून टाकलं. पण यात आयुक्तांची ही जबाबदारी होती की अधिकाऱ्यांना पाठवून हॉस्टेलची परिस्थिती खरंच इतकी वाईट झाली आहे का, आणि जो आराखडा आपल्याला पाठवला गेलाय तो बरोबर आहे का नाही हे एकदा तपासावं. अधिकारी हॉस्टेलमध्ये गेलेही, त्यांना जैन मंदिर दिसलंही, पण माहिती नाही कसं चार एप्रिल दोन हजार पंचवीसला धर्मादाय आयुक्तांनी या व्यवहाराला मंजुरी देऊन टाकली. आणि गोखलेंनाही इतका आत्मविश्वास होता की पंधरा मेलाच तीनशे अकरा कोटी रोख ट्रस्टला देऊन टाकले होते. मी अजिबात हे स्वीकार करायला तयार नाही आहे की गोखले कन्स्ट्रक्शनसारख्या इतक्या मोठ्या कंपनीने कुठलीही तपासणी न करता ही जमीन विकत घेतली असेल.
त्यांच्या एकाही अधिकाऱ्याला जमिनीवर असलेलं जैन मंदिर दिसलंच नाही. चकोर डोशींसोबत नक्कीच गोखलेंनी पडद्याआड व्यवहार केला असेल आणि मी यात गोखलेंना अजिबात चुकीचं म्हणत नाहीये. गोखले एक बिल्डर आहेत आणि देशभरात अशा प्रकारचा व्यवहार करणारे अनेक बिल्डर आहेत. त्यांचा तो पेशा आहे, व्यापार आहे. पण चकोर डोशींना मंदिर विकताना लाज नाही वाटली. समाजाला अंधारात ठेवून देवस्थान विकण्याचं पाप त्यांनी केलंय. आणि माणसाला इतकी जास्त लालसा असावी की देवालाही विकायला तुम्ही निघालात. काही लोकांनी या प्रकरणात आपलं मत व्यक्त केलं की gokhale construction नवीन मंदिरही बांधून देणार आहे आणि सोबतच मोठं हॉस्टेलही तयार होणार आहे. मग जैन समाजाच्या नाराजीचं कारण काय आहे? मंदिराची म्हणजे देवाची जमीन विकून त्यातही भ्रष्टाचार करून मोठं मंदिर बांधलं आणि याला जर तुम्ही चांगलं म्हणत असाल तर धिक्कार आहे तुमच्यावर. त्यामुळे हे सर्व खेळ कळाल्यावर जैन समाज सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या दिवशी रस्त्यावर उतरला. जैन मुनींना ट्रस्टींना भेटायला यावं लागलं आणि हा सनातन धर्माचा अपमान आहे. इथपर्यंत हे प्रकरण फक्त ट्रस्टी, जैन समाज आणि gokhale construction या तिघांमध्येच होतं. यात लांब लांबपर्यंत केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांचं नाव कोणी घेतलंही नव्हतं. ते आलं पहिल्यांदा एकवीस ऑक्टोबरच्या दिवशी, जेव्हा राजू शेट्टी पुण्यात येऊन पत्रकार परिषद घेऊन गेले. त्यांनी त्यात म्हटलं की गोखले कन्स्ट्रक्शनचे मालक विशाल गोखले हे Murlidhar Mohol यांचे चांगले मित्र आहेत. थोडक्यात त्यांचं म्हणणं हे होतं की मुरलीधर मोहोळांना केंद्रीय मंत्रिपद मिळाल्यानंतर हा सर्व व्यवहार झाला आहे. त्यामुळं आपल्या मित्राला म्हणजे विशाल गोखलेंना धर्मादाय आयुक्तांकडून परवानगी घेण्यात त्याने मदत केली आहे. पण यात एक महत्त्वाचा प्रश्न होता की मैत्री जपण्यासाठी Murlidhar Mohol आपलं मंत्रिपद का पणाला लावतील? आणि याचं उत्तर Ravindra Dhangekar घेऊन आले. कसब्याचे माजी आमदार, दोन हजार चोवीसची लोकसभा काँग्रेसच्या तिकिटावर Murlidhar Mohol यांच्या विरोधात लढून जवळजवळ सव्वा लाख मतांनी हरणारे धंगेकर म्हणाले की Murlidhar Mohol हे गोखलेंचे फक्त मित्रच नाही आहेत, तर व्यापारात भागीदार आहेत.
म्हणजे जैन मंदिराच्या जमिनीतून होणाऱ्या फायद्याचा पन्नास टक्के हिस्सा मोहोळांचा आहे. यात काडीचं तथ्य नाही आहे, कारण Murlidhar Mohol Gokhale estate L L P या कंपनीत भागीदार होते आणि यातूनही पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसलाच ते बाहेर निघालेत, कारण त्यांना केंद्रात मंत्रिपद मिळालं होतं. याच्या एक महिन्यानंतर म्हणजे सोळा डिसेंबरला ट्रस्टने जमीन विकण्याचा ठराव मंजूर केला होता. यातही टेंडर जिंकणारी कंपनी gokhale construction आहे, ज्यात Murlidhar Mohol कधीच भागीदार नव्हते आणि नाही आज आहेत. आश्चर्य याचं की मोहोळांचं नाव नाही जैन मुनीवर घेतायत, ना ट्रस्टी घेतायत, ना जैन समाजातली माणसं घेतायत आणि नाही गोखले कन्स्ट्रक्शनमधल्या कुठल्याही अधिकाऱ्याने मुरलीधर मोहोळांचं नाव घेतलंय. फक्त रवींद्र धंगेकरच मागचा एक आठवडा झाला ट्विटरवर आणि वृत्तवाहिन्यांवर एकही पक्का पुरावा न दाखवता मुरलीधर मोहोळांचं रोज नाव घेत फिरतायत. सुरुवातीला वाटलं की लोकसभेच्या पराभवामुळे त्यांना व्यक्तिगत हानी पोचली आहे आणि संधीचा उपयोग करून घेत ते राग काढतायत, पण युतीत असल्यामुळे Eknath Shinde आंना रवींद्र धंगेकर यांना शांत करायला हवं होतं. पण काल जे त्यांनी वक्तव्य दिलंय त्यावरून कळालं की Murlidhar Mohol आणि धंगेकर हे तर फक्त प्यादे आहेत. खरा खेळ तर वरच्या स्तरावर Eknath Shinde आणि Devendra Fadnavis यांच्यात सुरू आहे. एकनाथ शिंदेंनी वक्तव्य दिलं की रवींद्र धंगेकर हा काम करणारा आणि अन्यायाच्या विरुद्ध लढणारा कार्यकर्ता आहे. जे प्रकरण सुरू आहे त्यावर लवकरच पडदा पडेल. थोडक्यात Eknath Shinde आपल्याला हे सांगतायत की रवींद्र धंगेकर जे Murlidhar Mohol यांच्या मागे पडलेत ते शिंदेंच्या इच्छेनुसारच होतं आहे आणि त्यांची इच्छा जेव्हा असेल तेव्हा हे बंदही होईल. पण Eknath Shinde हे करतायत का? यामागची प्रमुखतः दोन कारणं आहेत. यातलं पहिलं, मूळचे शिवसैनिक पण एकोणीसशे नव्याण्णवला छगन भुजबळांसोबत राष्ट्रवादीत गेलेले गणेश नाईक दोन हजार एकोणीसपासून भाजपमध्ये आहेत. त्यांचे आणि शिवसेनेचे संबंध एकोणीसशे नव्याण्णवपासूनच काही मधुर राहिले नाही आहेत आणि आता शिवसेनेचे धागेदोरे एकनाथ शिंदेंच्या हातात आले. शिवसेनेचं काम मातोश्रीमधून नाही तर आता ठाण्यातून होतं आणि याच ठाण्यात शिंदेंच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेचा जुना वाघ त्यांच्यासमोर डरकाळी फोडतोय.
शिंदे आमदार होण्याआधीपासून गणेश नाईक हे मंत्री राहिलेत, पण आता हे समीकरण पूर्णपणे बदललं आहे, कारण Eknath Shinde महाराष्ट्राचे पूर्व मुख्यमंत्री आणि सध्या उपमुख्यमंत्री आहेत. त्यामुळे त्यांच्याच बालेकिल्ल्यात दुसरा वाघ येऊन त्यांची सत्ता जुमानत नसेल तर Eknath Shinde ंच्या जिव्हारी लागणं साहजिक आहे. आणि हेच गणेश नाईकांनी तीन फेब्रुवारीच्या दिवशी ठाण्यात जनता दरबार घेऊन केलं आणि आजही ते सुरूच आहे. यात अजून तेल ओतायला गणेश नाईकांनी वक्तव्य दिलं होतं की Devendra Fadnavis आंच्या आदेशावरूनच हे कार्यक्रम घेतले जात आहेत. त्यावरून कदाचित Eknath Shinde ंना वाटलं असेल की ठाण्यात Devendra Fadnavis आंना भाजपची ताकद वाढवायची आहे तर गणेश नाईकांना त्यांच्या विरोधात कामाला लावलं आहे. आणि त्याच घटनेचा स्कोर बरोबर करण्यासाठी ऐन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांआधी त्यांना हा जैन मंदिराचा मुद्दा सापडला आणि Ravindra Dhangekar यांना मोहोळांच्या मागे सोडलं. यातलं दुसरं कारण पुणे महापालिका असू शकतं, कारण येणाऱ्या निवडणुकीत कुठे काय होणार हे माहीत नाही, पण पुणे महापालिकेत मात्र भाजप स्वबळावरच निवडणूक लढणार आहे. कारण दोन हजार सतराच्या निवडणुकीत भाजपने सत्त्याण्णव जागा जिंकल्या होत्या आणि दुसऱ्या बाजूला अखंड शिवसेनेने फक्त दहा. यांच्यापेक्षा अजित पवारांची ताकद चार गुणा जास्त आहे. आणि अशा परिस्थितीत Eknath Shinde ंना पुण्यात शिवसेनेला वाढवायचं आहे आणि त्यासाठी भाजपची मदत हवी आहे. पण ही मदत करून Devendra Fadnavis आपल्याच पायावर दगड मारून घेण्याइतके मूर्ख नाही आहेत. म्हणून कदाचित भाजपला टेबलावर आणण्यासाठी Eknath Shinde ंनी धंगेकरांना मोहोळांच्या मागे सोडलं असावं. आता सध्या तरी या प्रकरणात गोखले कन्स्ट्रक्शनने हा करार रद्द केलेला आहे, पण ट्रस्टींकडून अजूनही भूमिका स्पष्ट झालीच नाही आहे. दोषींना थोडी तरी लाज वाटली पाहिजे होती. या डीलच्या विरोधात संपूर्ण समाज रस्त्यावर उतरलाय. मोठं मन दाखवून आपण चुकलो हे स्वीकार करत पहिलं पाऊल डील रद्द करण्यासाठी उचलायला हवं होतं, पण जैन मुनींच्या सांगण्यावरून Murlidhar Mohol यांच्यामुळे गोखलेंनी डील रद्द केली आणि धंगेकरांनी मोहोळांना जे टार्गेट केलं तेवढा भाग बाजूला ठेवला तर मंदिर वाचवण्यासाठी त्यांनीही बहुमूल्य योगदान दिलं. त्यामुळे राजकारण बाजूला ठेवून धंगेकरांचीही प्रशंसा झालीच पाहिजे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.